नमस्कार, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. तर Amhi Kastkarच्या हवामान बुलेटिनमध्ये आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, उत्तर भारतामध्ये आणि राज्यातील तापमानामध्ये चढ उतार कायम आहे. राज्यात किमान तापमानात घट झाल्याने गारठा वाढत आहे आणि असं असलं तरी थंडी सरासरीपेक्षा कमीच आहे. राज्यातील किमान तापमानात घट हा पोषक स्थितीत असल्याने थंडी वाढेल असा अंदाज हा हवामान विभागानं दिलेला आहे. उत्तर भारतातील थंडीमध्ये चढ उतार कायम आहे आणि एकामागोमाग येणाऱ्या पश्चिमी चक्रवातांमुळे उत्तर भारतात थंडी कमी जास्त होत आहे. आज पंजाबमधील अमृतसर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी 6.1 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद वर्तवण्यात आली. तर राज्यामध्ये राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थितीसुद्धा कायम आहे. वायव्य भारतामध्ये 145 नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत कायम आहेत. उत्तर भारतातील राज्यांमध्ये थंडीतील चढउतार कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. तर राज्यातील अनेक भागांमध्ये थंडीमध्ये काहीशी वाढ झालेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळी हवेतील गारवा वाढलेला आहे, मात्र दुपारी उन्हाचा चटकाही जाणवत आहे. तर आज राज्यातील अनेक भागामध्ये किमान तापमानात काहीशी वाढ झाली होती. आज निफाड येथे गहू संशोधन केंद्रामध्ये 11 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आणि राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. मात्र उद्यापासून किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे थंडी अजून वाढू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.